ओ नाना, कुठं निघाले एवढं नेहरू बिरू घालून?
का हो? हो, बायकोने चिकन आणायला लावलंय ना.
हा, आज रविवार ना, आज मज्जाच मज्जा.
हा,
मग
तिला चिकन लय आवडतं,
तिला तुम्हाला
मला मटण आवडतं.
मग चिकनच आणणार का आता?
मग तिला जे आवडतं तेच आणावं लागेल ना.
तुमच्या आलंच का मग?
<laughs> नाही, मी खाईल ना चिकन.
खाईल ना?
हा,
आता किती आणणार आहे मग चिकन?
आता ते अर्धा किलो आणा बोलली.
बरं, तुम्ही चिकन घ्यायला चाललेच आहे ना, माझं पण घेऊन या अर्धा किलो.
हा, तुमचं
हा,
द्या ना मग पैसे.
तुमच्या पैसे टाकून द्या, तुमच्या पैशाने आणा.
माझ्या?
हां
माझ्याकडे कुठं पैसे?
ना, तुम्ही एवढा मोठा माणूस आहे, तुमच्याकडे पैसे नाही का?
अहो, दिसायला मी मोठा आहे पण पूर्ण कंगाली.
असं थोडी असतं. असतील ना 100 रुपये माझ्या वाट्याचे, 100 रुपयाचा आणा.
अहो वहिनी, सगळे व्यवहार बायकोच्या हातात आहे.
म्हणजे तरी नेमकं चिकन पुरतेच पैसे दिले का?
हा, 100च रुपये देईल फक्त,
तुमच्याकडे अजून एक्स्ट्रा पैसे नाही का?
एक रुपया नाही. मग तुम्हाला आणणार नाही का वहिनी?
बरं, 50चा का व्हाय ना आणा.
आता 50 कुठून आणू?
मला बी तर चिकन खायचं आहे हो नाना, मला बी आज लई इच्छा झाली चिकन खायची.
नाही, ते बरोबर आहे, पण मग आता कसं काय करायचं असं आहे ना.
बरं, एक काम करा मग, तुम्ही 100चा अर्धा किलो चिकन आणणार ना, त्यातला अर्धा मला द्या ना, अर्धा घरी घेऊन जा.
हा,
म्हणजे तुमची भाजी होईल, माझी भाजी होईल.
आणि घरी गेल्यावर माझी बायको भाजी करेल त्याचं काय?
तिला काय समजणार आहे किती आणलं आणि काय आणलं?
काय बोलता तुम्ही?
हा हा.
चिकन घरी घेऊन जाईल ना मी, तेव्हा ती त्याचं वजन करेल आणि मग शिजवेल.
अरे बापरे, म्हणजे नाना तुम्हाला लय जाम करून ठेवले तिने है ना?
ज्या म्हणजे वजन काटा आहे घरी आणून ठेवलेला.
तुम्ही कमी आणता का जास्त आणता?
हा, तिला माझ्यावर भरोसाच नाही आहे.
तिला सांगायचं तेव्हा चिकनवाल्यानेच कमी दिला असल.
लबाड बोललं तर मार आणच डायरेक्ट. मग चिकन सुद्धा आहे ना, ते सुद्धा खायला भेटणार नाही.
अरे बापरे बापरे, आता काय करावा?
मग एकटीच आदळून गेली ती, रपा रप रपा रप. हा हा,
बरं, एक काम करा मग, ते चिकन मला आणून द्या आणि तुमच्या बायकोला सांगा ते कुत्र्याने माझ्या हातातून हिसकून घेऊन पळालं असं सांगा. मग मी तुम्हाला इकडं मस्त काळ्या मसाल्याची झणझणीत भाजी बनवून चारू, आपण दोघंच खाऊन घेऊ 100चं चिकन.
काय सांगू मी, कुत्रं घेऊन?
पळाला हातातून असं घेऊन चाललो म्हणा मी, कुत्र्याने हिसकावून पळालं ते, मी काय त्याच्या मागं पळू शकलो नाही.
हा हा हा, असं जर सांगितलं तर कदाचित.
कारण हे बघा, तुमच्या बायकोच्या हातची भाजी काय नुसतं मसाला टाक, पुड्या टाक, वरचा वरचा मसाला टाकते, आयत्या मसाल्याच्या भाज्या काय बराबर होत नाही, त्यांनी एकदम अशी ॲसिडिटी सारखं होतं.
हा,
आपल्या हातची भाजी बघा, मसाला पाट्यावर वाटून मस्त काळ्या मसाल्याची झणझणीत भाजी, बाजरीच्या भाकरी बिकरी तुम्हाला बनवून चारते. आपण दोघं अर्धा किलो चिकन हाणून घेऊ. तिथं काय तुम्हाला एखादा दोन पीस देईन तुमची बायको.
अहो पीस देतच नाही, रसच.
हां, एखाद्या हड्डी बिड्डीचा.
हा हा,
हा, याच्यातलं अर्ध मटण तुम्हाला वाढते, अर्ध मटण मी घेते आणि मस्त पैकी दोघं जण खाऊन घेऊ. तिला म्हणा कुत्र्याने पळवलं मटण माझं.
हा, हे बरोबर बोलल्या, कारण ना मला हिच्या हातचं चिकन आवडत बी नाही, ही पण आवडत नाही.
हा मग काय आता तुम्ही आता तुमच्या आईबापाने कसं तुमचं करून दिलं काय माहित आहे. हं?
जाऊ दे, आता ही आयडिया आपण सक्सेस करू.
आणता का मग चिकन?
हा हा
लगेच जा लगेच या लवकर. आणि तिने ती जर काय म्हणले ना कसं काय नेलं काय, तिला माझं नाव सांगा. ती ताई पण होती मला तिथं उभा, मी हाय प्रूफसाठी.
हा, ते आपण ते कुत्रं बी दाखवू तिला, ज्यान आहे ना दाखवायला.
हा आहे ना, आमच्या मळ्यात कुत्रा आहे ना. हा हा हा
आणि ते काय करू, हाडं टाकून देऊ त्या कुत्र्याच्या समोर खाताना.
हा हा, पण ते कुत्र्याला नाही ना मारणार पण?
नाही नाही, कुत्र्याला कसं काय मारेल.
नाही ना, ते तुम्हाला मारते म्हणल्यावर कुत्र्याला बी मारायला बसली.
नाही नाही नाही, तुम्ही ते कुत्रं बांधून ठेवा ना.
हा, बांधून ठेवलं तर जास्तीच माराल ती. तिला फक्त आपण लांबून दाखवून देऊया कुत्रं होतं म्हणून.
हा, यांनी खाल्लं ते मळ.
हा, नाही तर ते राग संताप सगळा त्याच्यावर काढल ती. नाही तिच्याकडून परत पैसे घ्यायचे आणि परत तिला मटण नेऊन द्यायचं, आपण इकडे पोट भरून घ्यायचं.
हा, असं काय
हा, जा या लवकर घेऊन, मग मी तोपर्यंत मसाला बिसाला बनवून ठेवते.
काय डोकं आहे वहिनी तुम्हाला.
मग नाना तुम्ही फक्त माझ्याकडे रोज चक्कर मारा, तुमचे डोकंच उघडून देईल मी.
हो हा,
हा,
खरंच वहिनी एक नंबर दिमाग आहे तुमचा, माझा तर बिलकुल चालत नाही.
आता तुमच्या बायकोमुळे तुम्ही मंद झाले ना, डोकंच नाही भेजच नाही राहिला, फक्त एक धड चलत आहे म्हणून चलत आहे.
हा हा, काय करणार, तिच्या हातात गेलो ना मी,
तिनं तुम्हाला येडं केलं येडं.
येडं केलंय.
बरं जा तुम्ही या लवकर, मग वेळ नका ना घालू, एकदम मसाला वाटून ठेवा.
हा, तुम्ही मसाला वाटून ठेवा, हा मजाच करू आपण. हा
जाऊ दे तिला, एखाद्या दिवशी तिला आपण येड्यात काढायचं.
मग अरे
आपण कुठं मोठा गुन्हा करतोय, पोटालाच खातो ना.
मग मला पश्चाताप झालाय.
हा, मग काय ते पुड्याचं निसा मसाला टाकून काय फायदा नाही ते.
हा काय सांगू तुम्हाला,
तुम्ही या, तुम्हाला भाजी कशी चारते बघा मी.
तुम्ही तयारी लागा, लगेच पळत जातो एकदम.
हा लवकर या. हा एकदम एकदम बरं होईन, आणलं ना चिकन, माझं काम होईन त्यांचं काम होईन. बिचाऱ्याचा आत्मा बी असा बी थोडाफार तरसतच राहतो खायसाठी. बरं झालं नाना काय अशा हातात आले नसते, पण त्याला आयडिया दिली तेव्हा त्या हातात आले. त्याला बी पोटभर चिकन चारते, मी बी पोटभर चिकन खाते. मस्तपैकी मसाला बनवते आता. चला घरात चला, चिकन खायचंय चला.
Mummy mummy.